Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
जयसिंगपुर पोलीस ठाणे गुन्हे शोधपथकाकडून मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे उघड. 30 जून 2024 रोजी सकाळी 9 ते सकाळी 12च्या दरम्यान फिर्यादी जयसिंगपूर गल्ली नंबर 8 येथे रविवार बाजारामध्ये भाजी विक्री करण्याकरिता आले असता त्यांची भरत बँकेसमोर लावलेली Honda Dio motorcycle number MH 09 FC 6040 ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने अज्ञात कारणाकरिता लबाडीच्या इराद्याने चोरून नेली आहे, अशी फिर्यादी यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हा घडलेल्या ठिकाणी आजूबाजूस CCTV पाहणी केली असता दोन इसम सदर मोटरसायकल चोरी करून घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार जयसिंगपूर शहरात मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांनी सापळा रचून गौतम अशोक कांबळे, वय वर्ष 31, राहणार म्हाडा कॉलनी मिरज व आकाश जगन्नाथ फोंडे, वय वर्ष 20, राहणार म्हाडा कॉलनी मिरज या दोन संशयित इसमांना शिताबीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी जयसिंगपूर गल्ली नंबर 12 येथून हिरो कंपनीची HF deluxe MH 09 CY 7908 व जयसिंगपूर गल्ली नंबर 8 येथून Honda Dio motorcycle number MH 09 FC 6040 या संगनमताने चोरी केल्याबाबत कबुली दिली. तसेच चोरीस गेले दोन मोटरसायकल असा एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, स्मिता कांबळे, ताहिर मुल्ला, अमोल अवघडे, बसवराज कुंडगोळ, महात्मा गांधी पोलीस चौकी मिरज, होमगार्ड अमोल कांबळे आदींनी केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.